आम्हाला माफी नको, राजीनामा पाहिजे. गिरीश
संविधानाचा महामानवाचा अपमान करेल त्याला तसाच तसे उत्तर दिले जाईल.
नाशिकमध्ये सव्वीस जानेवारीच्या दिवशी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मंत्री girish mahajan यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे त्यांच्या भाषणादरम्यान घेतलं नाही, त्यामुळे काही आंबेडकरवादी जे अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये नाराजी बघायला मिळाली होती. त्या ठिकाणी दोन वन विभागाच्या ज्या कर्मचारी होत्या त्यांनी याच्यावर आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर आंबेडकरी चळवळीचे जे अनुयायी आहेत त्यांनी या ठिकाणी आक्षेप घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी केलेली होती. आपल्यासोबत काही आंबेडकरी चळवळवादी आहेत, काय सांगाल, girish mahajan यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहात, आपण या ठिकाणी जनाक्रोश मोर्चा देखील काढलाय.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला भारताला सुंदर अशी ही घटना त्या प्रजासत्ताक दिनी साधं नाशिकचे पालकमंत्री व मंत्री असलेल्या girish mahajan यांनी साधा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेचा महामानवाचा उल्लेख देखील केलेला नाहीये. हा जाणून बुजून कुठेतरी समाजाला वेठीस धरण्याचा व सर्व संविधानवादी आंबेडकरवादी लोकांना वेठीस धरण्याचा हा कट कारस्थान या बीजेपी मनुवादी सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. त्याचाच निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर हा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. हे संपूर्ण आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असून नाशिकमध्ये या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. तरी जो जो संविधानाचा महामानवाचा अपमान करेल त्याला तसाच तसे उत्तर दिले जाईल व नाशिकच्या आंबेडकरवादी भीमसैनिकांच्या वतीने girish mahajan चले जाओ चा नारा आज संपूर्ण नाशिकमध्ये गुंजत आहे.
आपण काय सांगाल या ठिकाणी आता गिरीश महाजनांकडून जर माफी मागितल्यात नाही आणि तर पुढची भूमिका कशी असेल?
आम्हाला माफी नको, राजीनामा पाहिजे. गिरीश गिरीश महाजननी राजीनामा दिला पाहिजे, आमची पहिली मागणी आहे. आम्हाला त्याचा मा-, माफी मागा पाहिजेच नाही, आम्हाला त्याचा राजीनामाच पाहिजे. ही सगळे आंबेडकर जनतेची मागणी आहे. त्यांनी इकडे येऊन बाबासाहेबांच्या इकडे राजीनामा दिली तरी चालेल.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
नक्कीच आपण जर बघितलं तर girish mahajan यांच्या राजीनाम्याची मागणी सर्व आंबेडकरी चळवळींच्या अनुयायांकडून करण्यात येत आहेत. आपण जर बघितलं तर मोठा मोर्चा या ठिकाणी त्यांच्याकडून काढण्यात आलेला आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतले अनुयायी या ठिकाणी सामील झालेले आहेत आणि girish mahajan यांनी लवकरात लवकर त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी काहीशी त्यांच्याकडनं या ठिकाणी करण्यात येत आहे. Vaibhav Ghuge, L S Marathi, Nashik.